कालपासून विविध प्रसार माध्यमांचे फोन येत आहेत की शिवसेनेचे नेते आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मंत्रिपदाची ऑफर असताना सुद्धा अनेक पक्षातील बड्या नेत्यांनी, खासदारांनी, कार्यकर्त्यांनी तशा प्रकारची विनंती केली असताना सुद्धा आणि NDAमधनं तशा प्रकारची ऑफर असताना सुद्धा मंत्रिपदाचा मोह जो आहे तो बाजूला सारलेला आहे आणि पक्षातील इतर खासदारांना मंत्री बनण्यासाठी मार्ग मोकळा केलेला आहे. वास्तविकता शिवसेनेचे नेते आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी स्वतः प्रचाराच्या दरम्यान असं सांगितलं होतं की यापुढे राजाचा बेटा जो आहे तो राजा बनणार नाही, तर मेहनत करणाऱ्याचा जो बेटा आहे तो राजा बनेल. त्यांनी स्वतःच्या उक्ती आणि कृतीत कुठल्याही प्रकारचा फरक नाही आहे हे स्वतः दाखवून दिलेलं आहे. वास्तविकता सर्वसामान्य कार्यकर्त्यांची, पक्षातल्या असणाऱ्या अनेक लोकांची इच्छा होती की खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे मंत्री व्हावेत, पण त्यांनी स्वतःहून पक्षवाढीसाठी येणाऱ्या काळामध्ये काम करणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. सगळ्या पक्षातून त्यांनी दाखवलेल्या ह्या एकूणच म्हणजे मोठेपणाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे आणि त्यांच्याबद्दल पूर्वी असणारा आदर जो आहे तो कार्यकर्त्यांमध्ये यापेक्षाही हजारो पटीनं वाढल्याचं दिसत आहे. वास्तविकता काही पक्षांमध्ये पहिल्यांदा निवडून आल्याच्या नंतर आपल्या लेकाला मंत्री करण्याचा मोह आवरला गेला नाही, त्याच बाजूला शिवसेनेमध्ये जो काम करतो, जो मेहनत करतो त्याला त्याचं फळ त्याच्या पदरात मिळतं, हेच यातून सिद्ध होत आहे. शिवसेनेची वाटचाल यापुढे अधिक जोमानं आणि दमदार झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की आत्ता शिवसेनेकडे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत प्रभावी, विजनरी आणि दमदार असं नेतृत्व म्हणून डॉक्टर श्रीकांत शिंदे आहे.